या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या पथकानं केलेल्या एका कारवाईत कौठाळी येथील सोलार प्लेट चोरीचा मोठा गुन्हा उघडकीस आला. यामध्ये 10 लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. मौजे कौठाळी, तालुका उत्तर सोलापूर येथील कौठाळी ते वैराग जाणाऱ्या मार्गावर पुरुषोत्तम प्रोफाईल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडून सोलार प्लेट पासून वीज निर्मिती करण्याचं काम सुरू आहे. या ठिकाणी केबिनच्या समोर ठेवलेले एकूण 8,78,190 रुपये किमतीच्या सोलार प्लेट आणि पॅनलच्या स्ट्रक्चरचे अँगल 23 नोव्हेंबर 2025 रोजीच्या 11 वाजल्यापासून ते 18 जानेवारी रोजीच्या 10 वाजेच्या सुमारास अज्ञात व्यक्तीनं चोरून नेल्याबाबतची फिर्याद आदित्य भाऊसाहेब जाधव, राहणार शारदादेवी नगर, मोहोळ रोड, वैराग, तालुका बार्शी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात 19 जानेवारी रोजी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. गुन्ह्याचा तपास पोलीस नाईक आनंद चमके यांच्याकडे देण्यात आला होता. दरम्यान सोलापूर पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांना मिळालेल्या माहितीनुसार मौजे कौठाळी येथील सोलार प्लेट आणि पॅनलच्या अँगलची चोरी मौजे कौठाळी येथील एकूण पाच संशयित आरोपींनी केली आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे, सोलापूर पोलीस ठाणे यांनी पोलीस नाईक चमके आणि पोलीस ठाण्याकडील अंमलदार यांना कौठाळी येथे जाऊन संशयित आरोपींच्या ठाव ठिकाणाची माहिती घेऊन तपास करण्याच्या सूचना दिल्या होत्या. याबाबत शोध घेतला असता मिळालेल्या माहितीनुसार पाच संशयित आरोपी आढळून आले. गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगानं त्यांच्याकडे चौकशी केली असता सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतर मात्र त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन त्यांच्या सोबत आणखीन दोन विधी संघर्षग्रस्त बालक असल्याचं सांगितलं. ताब्यात घेतलेल्या आरोपींकडून चोरी केलेले सोलार प्लेट आणि पॅनल स्ट्रक्चर अँगल चोरी करण्याकरता वापरलेले 2 लाख रुपये किमतीचे माल वाहतुकीचं चारचाकी वाहन आणि गुन्ह्यात चोरीस गेलेले 60,65,000 रुपये किमतीचे 102 सोलार प्लेट आणि 1,13,190 रुपये किमतीचे 147 नग सोलार पॅनलचे स्ट्रक्चर अँगल असा एकूण 10,78,130 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
सोलापूर तालुका पोलीस ठाणं या ठिकाणी दाखल गुन्हा क्रमांक 39/26 या गुन्ह्याचा तपास पोलीस नाईक अनंत चमके करत होते. हा गुन्हा असा आहे की कौठाळी, सोलापूर या ठिकाणी पुरुषोत्तम प्रायव्हेट लिमिटेड या ठिकाणावरून सोलार प्लेट, त्याचप्रमाणे सोलार पॅनल स्ट्रक्चर अँगल हे चोरीला गेले होते. सदर चोरीला गेलेल्या मुद्देमालाची किंमत 8,78,000 रुपये होती. सदर गुन्ह्याच्या दाखल झाल्यानंतर आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुलजी कुलकर्णी सर, त्याचप्रमाणे माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतमजी अवलकर सर यांनी केलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही आमची टीम तालुका पोलीस ठाण्याच्या प्रभारी श्री राहुल देशपांडे यांच्या अंतर्गत त्यांच्या मार्गदर्शनाखाली डीबीचं पथक पथकाने याच्याविषयी तपास केला. त्याच्यामध्ये आपल्याला गुन्ह्यात चोरीला गेलेला मुद्देमाल, जो सगळा मुद्देमाल आहे, 100% मुद्देमाल आपल्याला सापडलेला आहे. त्याचप्रमाणे या मुद्देमालाची वाहतूक करण्यासाठी जे वाहन वापरलं होतं, अशोक लेलँड कंपनीचं दोस्त मॉडेलचं वाहन होतं, ते वाहन आपल्याला सापडलं. अशा पद्धतीनं चोरीला गेलेला मुद्देमाल 8,78,000 रुपये 190 रुपये, याच्याबरोबर आपण रिकवर केलेला मुद्देमाल आहे 10,78,000 रुपये, ज्याच्यामध्ये वाहनाची किंमत समाविष्ट आहे. सदर कामगिरी ही सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार राहुल महेंद्रकर, अनंत चमके, लालसिंग राठोड, पैगंबर नदाफ, वैभव सूर्यवंशी, सागर शिंदे या डीबीच्या पथकाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे.
गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस नाईक चमके हे करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर, परिवीक्षाधीन सहाय्यक पोलीस अधीक्षक राहुल अत्राम यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार राहुल महेंद्रकर, अनंत चमके, लालसिंग राठोड, पैगंबर नदाफ, वैभव सूर्यवंशी, सागर शिवे यांनी बजावली आहे. दरम्यान बाळू मामा मारुती भक्ते वय 19, ओंकार केशव ढगे वय 20, भैरवनाथ उर्फ मोतीलाल माने वय 35, योगेश पप्पू काळे वय 19, अक्षय अशोक जाधव वय 27, सर्वजण राहणार कवठाळे, तालुका उत्तर सोलापूर अशी आरोपींची नावं यामध्ये निष्पन्न झाली आहेत.